नमस्कार, Idea cha Bhandar या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ड्रेसच्या गळ्याला फिनिशिंग कसं द्यायचं आणि तेही बिना हात शिलाई घालता किंवा बिना प्रेस करता अगदी छान पद्धतीनं अगदी प्रोफेशनल टेलर जसं फिनिशिंग देतात तसं कसं द्यायचं तर पाहूया इथं. तर तुम्ही इथं पाहू शकताय, जो काही तुमचा गळ्याचा आकार असेल, गोल असेल, चौकोनी असेल, त्या आकाराच्या आकार आहे तो कट करून घ्यायचा आहे. आणि आकार कट करताना त्या अडीच अडीच पाच जर गळा असेल तर त्याच्या 2 इंच साईडला मार्जिन घेऊन असं कट करून घ्यायचं आहे आणि त्याला पेपर आपण प्रेस करून घ्यायचा आहे आणि साईडला काट मारून घेऊन तयार करायचे आहेत दोन्ही जे पार्ट आहेत ते. तर त्याला काय करायचं, तयार झाले की काय करायचं, अस्तरवरती हे काम करायचं आहे ना की मेन कपड्यावरती. तर अस्तरवरती काम करताना काय करायचं, आता ह्याला मध्ये सेंटर पण एक कट करून घ्यायचा आहे आणि आपली गळ्याची जी रुंदी आहे त्या रुंदीला बरोबर इथं आपण आखून आणि कट करून घ्यायचं आहे की जेणेकरून काय होईल, आपल्याला अस्तरवरती काम करताना अगदी सोपं जाईल आणि अगदी इकडं तिकडं अजिबात होणार नाही. तर तुम्ही पाहू शकताय अगदी बरोबर आपला गळ्याचा 2.5 इंच आहे तर 2.5 इंचच बरोबर इथं येते, अडीच अडीच पाच होतं आणि त्या पद्धतीनं असं इथं वरती ठेवून द्यायचं आहे. आणि जे वरती जे शिवायचं आहे ते तर काय करायचं आहे, कॅनव्हास पेपर जे चिकटवलेलं आहे ते ती बाजू आतल्या साईडला करायची, अस्तरच्या साईडला, आणि वरून आपण प्लेन ठेवणार आहोत. तर आता आपण काय करायचं, इथं पिनाने बरोबर टक करून घ्यायचं आणि जे आपण मार्जिन केलेलं आहे त्याला बरोबर ते मॅच झालं पाहिजे. आणि अशा पद्धतीने पिनाने टक करून झालं की आपण इथं शिलाई मारून घ्यायची आहे. आणि शिलाई मारताना काय करायचं, दोन्ही साईडला मारली तरी सुद्धा चालते. तुम्ही बाहेरच्या साईडने बाहेरच्या साईडनं तर पहिल्यांदाच मारायचे आहे का, तर आपण इथं हात शिलाई घालतो, ते हात शिलाईचं काम इथं होऊन जाईल.
आपला कपडा आहे तो अगदी व्यवस्थित अस्तरबरोबर अटॅच होऊन जाईल. तर तुम्ही पाहू शकता इथं साईडनं पहिल्यांदा हे करायचं आहे.
तर हे पहिल्यांदा मारायचं आहे आणि आतल्या साईडला कसं होतं, कपडा इकडं तिकडं सरकू नये म्हणून आतल्या साईडला असे दोन्ही राऊंड तुम्ही केले तरी सुद्धा चालतील.
आपण मध्ये गळ्याचा आकार कट केलेला नाही, फक्त अस्तरचा जो गळ्याचा आकार आहे तो कट केलेला आहे आणि साईडच्या बाहेरच्या भागांना अस्तर असं हे जोडून घ्यायचं आहे.
मला आहे थोडंसं प्रॅक्टिस, त्यामुळे मी एकच राऊंड मी इथं करत आहे, बाहेरच्याच राऊंडला मी मारत आहे.
तर आता हे असं जोडून झाल्यानंतर ह्या पिना काढून घ्यायच्या आहेत.
तर पुढच्या भागाला तुम्ही व्हिडिओ पिन स्किप करता बघा, पुढला भाग तयार करणार आहे त्यावेळेला मी दोन्हीकडे मारणार आहे, का तर तिथं थोडी डिझाईन आहे त्यावेळेला कसं करायचं तर त्या भागामध्ये तुम्हाला समजेल.
तर तुम्हाला दिसत असेल आतला आकार अजून तसाच आहे. तर तिथं काही आपल्याला शिलाई मारायची काही गरज नाही. आत्ता आपण कट करून टाकला तरीसुद्धा चालेल आणि तिथं तुम्ही शिलाई दिली तरीसुद्धा चालेल, कारण इथं मी काही शिलाई देणार नाही, मला आहे प्रॅक्टिस, त्यामुळे काही इथं शिलाई द्यायची काही गरज नाही आहे.
तर इथं मी तिथं डबल शिलाई मारत नाही. आता आपण काय करायचं, जो अस्तरचा राऊंड गळा आपण कट केलेला आहे त्या पद्धतीनंच कॅनव्हास पेपरचा हा कट करून घ्यायचा आहे.
परंतु ज्यावेळेला डिझाईन्स असेल त्यावेळेला इथे शिलाई द्यावी लागेल.
तर अशा पद्धतीनं हा आपला भाग तयार झालेला आहे. इथं कुठेही याला हात शिलाई वगैरे काहीही घालावे लागत नाही. तर आता हा भाग तयार केलेला मेन कपड्याला कसा जॉईन करायचा ते पाहूया. तर आता मेन कपडा आहे तो काय करायचा, असा सरळ बाजूने करायचा, उलटी बाजू आहे ती वर करायची आहे आणि अस्तरची सरळ बाजू ती सरळ करायची आहे आणि जी सरळ आहे ती आतल्या बाजूला करायची आहे. तर अशा पद्धतीने हे काय करायचं आहे, मेन कपडा आणि अस्तर तर हे बरोबर सेट करून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होईल, अगदी फिनिशिंगनं व्यवस्थित काम होईल आपलं आणि इकडे इकडे कपडा आपला कुठेही कमी पडणार नाही, ह्याचीसुद्धा ह्याच्यामध्ये काळजी घेतली जाते. तर त्यावेळेला असं हे सेट करायचं आहे आणि इथं आपण पिनाने टक करायचं आहे की जेणेकरून आपल्याला काम करतानाही अडचण होऊ नये आणि हेही टेन्शन नसावं की बाबा हा कपडा इकडं इकडं सरकला किंवा गळा जरासा फिसकटेल किंवा काय होईल किंवा जरासा गळ्याचा आकार बिघडेल असं काही होत नाही. तर अशा पद्धतीने आपण ह्या पिना लावून घ्यायच्यात आणि चेक करायचं की आपला बरोबरच दिसतोय का गळा. तुम्ही पलीकडल्या साईडने चेक केलं तरीसुद्धा चालेल, इथं मग तुम्हाला दिसत असेल ट्रान्सफर आहे म्हणून तिकडनं केलं, ह्या साईडनं सुद्धा केलं तर चालेल. तर इथं काय करायचं, आता हे शिवून घ्यायचं आहे. तर मगाशी मी एकच साईड शिवली होती, ही साईड शिवली नव्हती आतली साईड, तर ही साईड आत्ता मी इथं शिवून घेत आहे. तर ही साईड व्यवस्थित शिवता यावी म्हणून आपण इथं काय केलेलं आहे, पिना लावून घेतलेला आहे, जेणेकरून अगदी कपडा व्यवस्थित सेट होईल. तर अशा पद्धतीनं हे शिवून घ्यायचं आहे. आणि इथं काय करायचं, आता हा कपडा कट करून टाकायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान आणि गोल आकार आहे तो अगदी व्यवस्थित सेम टू सेम आलेला आहे. तर अशा पद्धतीनंच हे जॉईंट करायचं आहे. आणि इथं काय करायचं आहे, ह्याला उलटं करायचं आहे, पिना काढून घ्यायच्या आहेत आणि आपण याला उलटं करायचं आहोत. आणि उलटं करून काय करायचं आहे, त्याच्यामध्ये जे अस्तरचा कपडा आहे त्या साईडला आपलं जे शिलाईचं मार्जिन आहे ते तो तुम्हाला इथं दिसेल बघा, जे आपलं कपडा आहे अर्धा इंच शिलाईचा जो मार्जिनचा कपडा आहे तर तो काय करायचा, अस्तरच्या बाजूला आपण फोल्ड करायचा आणि तिथं दापटीप द्यायची अस्तरवरून. तर अशा पद्धतीने ही दापटीप बिलकुल घासून द्यायची आहे. आणि सॉरी, इथं मी कट मारायचे विसरले, तर इथं काय करायचे, कट मारून घ्यायचे आहेत. तर तुम्ही विसरू नका, असं काम करताना मग पुन्हा ते मध्येच काम दुसरं करावं लागतं. तर अशा पद्धतीनं हे सुरुवातीला कट मारून घ्यायचे आहेत आणि मग पुन्हा अर्धा इंचाचं जे मार्जिन आहे आपलं कपड्याचं ते अस्तरच्या साईडला फोल्ड करत ही साईडला दापटीप द्यायची आहे. आणि दापटीप देताना काय करायचं, थोडीशी टीप नकळत बारीक करायची आहे, का तर का होतं गळ्याला हात शिलाई वगैरे काही नाही आहे, आपला गळा उसवण्याचा जर चान्स असेल तर काहीसुद्धा ह्याच्यामध्ये चान्सेस नसतात. अगदी छान पद्धतीनं गळ्याला फिनिशिंग वगैरे येतं. तर तुम्ही इथं पाहू शकताय अगदी घासून गळ्याच्या साईडलाच बारीक टीप देत आहे. आणि आपण थोडंसं बघत बघत हे काम करायचं आहे, का तर आपण कट दिलेला असतो, त्यामुळं काय होतं कपडे जे आहेत जरासं जो तुकडा असतो तो फोल्ड होण्याचा चान्स असतो आणि तो फोल्ड होतो तो कसा मेन कपड्याकडे होतो, त्यामुळं काय होतं गळ्याला पाहिजे तसं फिनिशिंग येत नाही. त्यामुळं काय करायचं, खालची जे बाजू आहे कपड्याचा तुकडा आहे ते ह्या साईडला आले पाहिजे. तर अशा पद्धतीनं काय करायचं आहे, आपण काळजी घेऊन हे फिनिशिंग इथं द्यायचं आहे. तर इथं तुम्हाला बिना हात शिलाई घालता अगदी छान पद्धतीनं फिनिशिंग येतं. इथं बघा तुम्ही पाहू शकताय विदाऊट प्रेस करता सुद्धा गळ्याला किती छान फिनिशिंग आलेलं आहे आणि प्रेस केल्यानंतर किती छान फिनिशिंग येईल पाहू शकताय तुम्ही. अशा पद्धतीनं तुम्ही ड्रेसला बिना हात शिलाई घालता, बिना काही चिकटवता किंवा काही दुसरं न झंझट करता अगदी छान पद्धतीनं तुम्ही फिनिशिंग देऊ शकता. आणि अशा पद्धतीने तुम्ही ड्रेस शिवून पहा की अगदी पडदिशी काम होतं, ह्याच्यामध्ये जास्त वेळ जात नाही आहे आपला आणि फिनिशिंगसुद्धा अगदी छान आणि हात शिलाईपेक्षाही छान फिनिशिंग येतं.
तर तुम्ही नक्की अशा पद्धतीनं काम करा आणि कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. आणि व्हिडिओ स्किप करू नका, तुम्ही पुढल्या भागामध्ये तुम्ही पाहू शकताय. तर तिथं काय आहे की थोडीशी डिझाईन आहे, तर डिझाईन कशी करायची तर ते पण मी फास्ट मोडमध्ये तो तुम्हाला दाखवलेला आहे, का तर व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळे मी जास्त स्लोमध्ये नाही केलेला आहे, थोडंसं स्पीड त्याचं वाढवलेलं आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकताय की डिझाईनचा जो गळा आहे तर तो कसा शिवायचा आणि कशा पद्धतीने शिवायचा. तर त्याच्यामध्ये फक्त एकच हे आहे की जिथं आपली जी डिझाईन आहे तिथं आपण दाबटीप द्यायची नाही आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता काय केलेलं आहे, जिथं फक्त डिझाईन आहे तिथं डबल शिलाई द्यायची आहे आणि बाकीची दापटीप जी आहे फक्त जो आपला गळाचा गोल आकार आहे जिथंपर्यंत आपलं मशीन चालू शकतं तिथंपर्यंतच आपण दापटीप द्यायची आहे. पुढे दापटीप नाही दिली तरीसुद्धा चालते, का तर आपण तिथं डबल शिलाई दिलेली आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्लो करूनसुद्धा पाहू शकताय. तर अशा पद्धतीने ही डिझाईन कंप्लीट करायची आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही आयडिया सांगा आणि नक्की सांगा कमेंट करून की आयडिया कशी वाटली. का तर अशा पद्धतीने ज्यावेळेला आपण काम करतो त्यावेळेला फिनिशिंग इतकं छान फिनिशिंग येतं, एक नंबर फिनिशिंग येतं. तर तुम्ही अशा पद्धतीनं खरंच काम करा आणि तुमचा वेळही वाचेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.